बाई पहिल्या सूटच देणगी दिली बाई गो, ती माझी तुळजा भवानी हाई. शेतकऱ्या वकिलीनी मात, शेतकऱ्या वकिलीनी मात ग, तिने पहिल्यानी दाविल तीच खात. तिथून निघाले बाई झटक्यान, आले बाई ग विदर्भात बाई, विदर्भाच्या गजाननान एक कोटी दहा अकरा लाख. तिथून निघाले आता ग बाई ग शिर्डी साई बाबाला जाई. त्यांना बी दया आपली आली बाई, एक कोटी त्यांनी बी दिले बाई, याच्या पुढं मला माहित नाही.